जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने सोमवार दिनांक तेवीस रोजी आंदोलन करण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी जाहीर केले होते की, आमचे सरकार आल्यास शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार. आज हे धाडस दाखवण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांना आश्वासन देऊन दुर्लक्षित केल्याने आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे. याला सर्वस्वी जबाबदार कोण? यामुळे लवकरात लवकर सरकारने सरसकट कर्जमाफी करावी. शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी करत सातबारा कोरा करावा. या मागणीसाठी राष्ट्रीय समाज पक्ष आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले.
समाज पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्ही धरणे आंदोलन घेतलेलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागतो. त्यांना बँकेच्या संदर्भात विचार केला तर बँका शेतकऱ्यांना कर्ज देत नाहीत आणि शेतकऱ्यांना पिकाला हमीभाव नसल्याच्या कारणाने शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा उत्पन्न एक्स्ट्रा नसतं आणि त्याच्यामुळे शेतकरी अलीकडे आत्महत्या करतोय. आणि त्याच्यामुळे राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर धरणे आंदोलन आम्ही सुरुवात केलेली आहे. या सरकारला विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि शेताच्या पिकांना त्या ठिकाणी हमी भाव द्यावा, एवढी मी सरकारला विनंती करतो.
पाहिजे संपूर्ण कर्जमाफी
शेतकऱ्यांची अरे कोण म्हणतंय देत नाही?
दिल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
दिल्याशिवाय राहत नाही.